आजच्या या मकर संक्रांतीच्या दिवशी अमृताने फारच सुंदर घातलाय दागिना विथ हलवा.
यंदाची मकर संक्रांत मराठीतील काही कलाकारांसाठी खास होती. मराठी मनोरंजन विश्वात नुकतीच काही लग्न पार पडली आहेत. यात अभिनेता prasad jawade व अभिनेत्री amruta deshmukh यांचाही लग्नानंतरचा पहिलाच संक्रांत सण मोठ्या आनंदात पार पडला. अमृता प्रसादच्या पहिल्या मकर संक्रांतीनिमित्त दोघांनी खास मकर संक्रांत स्पेशल लुक केला होता. त्यांच्या या खास लुकचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अशातच सोशल मीडियावर त्यांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. अमृता प्रसाद यांनी घेतलेल्या खास उखाण्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यावेळी अमृतानं प्रसादसाठी घेतलेला उखाणा नेमका काय आहे, चला पाहूयात.
अं, आजच्या या संध्याकाळी जमल्यात सगळ्या साम्राज्याच्या सख्या.
आजच्या या संध्याकाळी जमल्यात सगळ्या साम्राज्याच्या सख्या.
प्रसादचं नाव घेते, आज खरी कळते मकर संक्रांतीची व्याख्या.
ख्या, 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 ख्या.
तर प्रसादने देखील त्याच्या लाडक्या बायकोसाठी उखाणा घेतला.
अं, मकर संक्रांतीच्या दिवशी अमृताने फारच सुंदर घातलाय दागिन्यांचा हलवा. नाही, हलवा
हा, दागिने विथ हलवा.
हा अमृत आजच्या या मकर संक्रांतीच्या दिवशी अमृताने फारच सुंदर घातलाय दागिना विथ हलवा. इथून पुढे आता साम्राज्यकरांनो प्लीज बघत राहा आमच्या दोघांचा जलवा.
अमृता प्रसाद यांच्या उखाण्यांनंतर उपस्थितांनी टाळ्या वाजवत त्यांचं कौतुक केलेलं पाहायला मिळालं. तसेच दोघांच्या या खास उखाण्यावर साऱ्यांनीच टाळ्या वाजवत त्यांना दाद दिली. दरम्यान या उखाण्याच्या व्हिडिओला नेटकऱ्यांनीही लाईक्स व कमेंट्स करत चांगलाच प्रतिसाद दिलेला पाहायला मिळाला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.